चला तर मंडळी, मुलं बाहेरचे पदार्थ खाणं विसरून जातील जर घरीच तुम्ही इतके छान पदार्थ बनवाल तर. मुलांच्या आवडीचा मस्त व्हाईट सॉस चीजी पास्ता बनवतोय. पाणी गरम केलं, थोडंसं मीठ आणि तेल, 1.25 कप पेने पास्ता घालून मोठ्या आचेवर 7-8 मिनटं उकळायचा. पास्ता उकळतोय तोपर्यंत शिमला मिरची आणि कांद्याचे काप करायचे. पास्ता छान शिजला, एका चाळणीवर काढून एकदा गार पाण्याने धुवून बाजूला ठेवायचा. व्हेजिटेबल सौते करण्यासाठी अगदी थोडंसं तेल, त्यामध्ये बटर, कांदा आणि शिमला मिरची, भाज्यांपुरतीचं मीठ, मिक्सअप, चिली फ्लेक्स मिनिटभर सौते करायचं. 2-3 चिरलेला लसूण पाकळ्या घालून मिक्स करून गॅस बंद करून बाजूला ठेवायचं. आता आपण व्हाईट सॉस करूया. अगदी थोडंसं तेल, चमचाभर बटर, 1 चमचा मैदा घालायचा, खमंग भाजून घ्यायचा, गॅस अगदी कमी ठेवायचा. त्यामध्ये 1 कप रूम टेम्परेचरचं दूध घालायचं. गाठी गुठळ्या मंद आचेवर छान मोडून घ्यायच्या. अजून पाव कप दूध घालायचं, म्हणजे एकूण 1.25 कप दूध वापरलं आहे. त्यामध्ये आता सॉस पुरतं मीठ, चिली फ्लेक्स, मिक्सअप्स आणि काळी मिरी पूड घालायची. 2-3 चमचे प्रोसेस चीज किसून घालायचं, मिक्स करून घ्यायचं. सौते व्हेजिटेबल आणि पास्ता घालायचा, परत थोडंसं चीज घालायचं. व्हाईट